Shri Swami Samarth सर्वांना आणि तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल सुपारीमध्ये गणेशाचा वास असतो. आपण सुपारीची जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा करतो, जेव्हा लग्न असू द्या, तेव्हा इतर कोणतेही होम हवन असू द्या, पूजा असू द्या, तेथे गणपतीचे स्वरूप म्हणून सुपारी ठेवली जाते आणि ते सुपारीची देखील पूजा केली जाते. ती खाण्याची सुपारी नसते, ती पूजेची सुपारी असते, जी आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानात मिळू श मिळते. मित्रांनो, आम्ही तुम्हाला असंच एका सुपारीचा उपाय सांगणार आहे, जे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायला मदत करेल आणि तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळायला हेल्प करेल. तुम्हाला तुमच्या घरात हा उपाय सात दिवस करायचा आहे आणि सात दिवसानंतर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आणि या उपायासाठी तुम्हाला नवी कोरी सुपारी लागेल. नवी कोरी म्हणजे दुकाना जी पूजेचं दुकान असतं तिथून विकत आणायची आहे. वापरलेली किंवा घरात असलेली खाण्याची सुपारी वापरायची नाही आहे. तुम्हाला एक नवीन एक एक किंवा दोन रुपयाची ती सुपारी पूजेची सु पूजेच्या दुकानात जी भेटते ना, ती सुपारी विकत आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिचा दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. दुधाने करा किंवा दूध नसेल तर पाण्यानेही चालेल. त्यानंतर त्यां त्यानंतरच तिचा उपयोग या उपायामध्ये आपण करू शकतो. अभिषेकाशिवाय उपाय करू नये. हा उपाय तुम्हाला केव्हा करायचा आहे, तेव्हा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे ना. आज गुरुवारच आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही हा उपाय करू शकता. गुरुवारी सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करू शकता. गुरुवारच्या दिवशी द सुपारी अभिषेक करायचा आणि त्यानंतर ती सुपारी आपल्याला देवघरात ठेवायची आहे. कोणत्याही सुपारी ठेवून पूजा करायची आहे. आणि पूजा आपण कुठेही ठेवू शकतो, म्हणजे डावीकडे उजवीकडे. लगातार आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकून पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती दिवा लावायचा आहे. त्यानंतर दिव्यानं आरती करायची आहे, ओवाळायची आहे. सात दिवस गुरुवारपासून पुढे सात दिवस आपल्याला अशी पूजा करायची आहे. आणि सात दिवस झाल्यानंतर म्हणजेच आठव्या दिवशी ती सुपारी आपल्याला देवघरातून घ्यायची आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. जिथे आपल्याला हात नाही लागत, काही नाही लागत, अशा एका कोणट्यात ठेवून द्यायची. जिथे तिजोरी नसेल किंवा कपाटात जिथे आपण दागदागिने पैसे ठेवतो त्या ठिकाणी ती कायमस्वरूपी ठेवून द्यायची. नंतर कधीही आपल्याला तिला काढायचं नाही आहे. चुकून हात वगैरे लागला तर काही नाही, पण उगाच काढून बघत बसायचं नाही, ती तिथेच राहू द्यायची किंवा नेहमी काढत घाल करायचं नाही. ती सुपारी आपल्याला तिजोरीत ठेवून द्यायची आहे.
हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे, त्याच्यामुळे सात दिवस सुपारीची पूजा झाल्यानंतर तो आपण आपल्याला ती सुपारी तिजोरीत ठेवायची किंवा कपाटात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आणि व्हिडिओच्या शेवटला आपण जसं स्वामींचं नामस्मरण करतो तसं करूयात, तुम्ही पण करा. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ महाराज, Shri Swami Samarth.